राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. होय ते बहुमत आहे, होय ते बहुमत. एक मताने प्रस्ताव संमत झाला. काही पुढे काय?
पुढचं वाचा ना, पुढचं वाचा. नाही नाही, संमत जाहीर करतो.
प्रस्ताव संमत झाला आहे. राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे असे मी जाहीर करतो. राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांची अध्यक्षपदी निवड झाली असल्याने पुढील प्रस्ताव मतास टाकण्यास आवश्यकता नाही.
पलीकडे भाषण.
हे
पहिलं पहिलं
महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेला गौरवशाली वारसा लाभला असून या सभागृहाच्या अध्यक्षस्थानी आपली निवड झाली याबद्दल मी आपले मनपूर्वक अभिनंदन करतो.
आपली दुसऱ्यांदा
विधानसभा अध्यक्ष हे पद संविधानदृष्ट्या उच्च दर्जाचे पद आहे. या पदावर काम करण्याच्या व्यक्तीने पक्षीय भेदभाव दूर ठेवून निष्पक्ष पद्धतीने कार्य करावे असे संविधानाने अपेक्षित आहे. त्यानुसार आपण या सभागृहात निष्पक्ष पद्धतीने कार्य करून या सभागृहाचे गरिमा आणखी वाढाव अपेक्षित आहे. त्यानुसार आपण या सभागृहात निष्पक्ष पद्धतीने कार्य करून या सभागृहात गरिमा आणखी वाढाव अशी मला खात्री आहे. आपल्या पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो व माझे भाषण थांबवतो.
पुढचं पण वाचा.
राहुल सुरेश नार्वेकर विधानसभा सदस्य यांनी अध्यक्षांचे आसन स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो.
बस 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 बस.
चला संपलं. हो साहेब, धन्यवाद धन्यवाद. असे ह्या साहेब नाही ना कसे?
धन्यवाद. हस्तांदोलन करा.
शुभेच्छा.
खूप खूप अभिनंदन राहुल.
हो दादा, मावळत्या अध्यक्षांना पण शुभेच्छा द्या ना.
अतिशय उत्तमपणे कामकाज पार पाडल्याबद्दल खूप खूप.
दुसऱ्या चेअरला तिकडे न्याय द्यावाच लागतो. अध्यक्षावर आतापासून दबाव आणू नका तुम्ही. अध्यक्षावर दबाव आणू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.